तुम्हाला झूम करून तिकडे वरती दिसते, तिकडे जायचं आपल्याला, आउट साईडने जायचं आहे. आता आपण वरती जाऊया. बघा, समोर किती भव्य दिव्य मूर्ती आहे,
एवढी मोठी पिंड आहे.
Mahadev
बघा, ते छोटे छोटे बारा लिंग आहेत. छोटे शंकर पार्वती गणपती वगैरे.
बघा, आता वरून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हिंदू संस्कृतीची शान, भगवा झेंडा. बघा व्ह्यू किती भारी वाटतोय. समोरच नंदी आहे, तिकडे ती मूर्ती दाखवेल तुम्हाला भव्य दिव्य. हे बघा, ह्या साईडला हायवे, हायवेचा व्ह्यू बघा. Hanuman देवता आणि शनी देवता आहेत. बघा, सुंदर अशा मूर्ती आहेत तिथे. इकडे शिवाजी महाराज आहेत, इकडे साईबाबांनी, शिवाजी महाराज, साईबाबा, वैष्णवी देवी दाखवतो तुम्हाला, Mahalakshmi देवी. नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर आज एका मंदिरामध्ये जाणार आहोत आपण, कारण आता आपल्या चॅनलवरती सध्या व्ह्यूज वगैरे पण कमी येत चालले, त्यामुळे आता विचार चालू आहे नेहमी काही ना काहीतरी आपण अपलोड करायचं, त्यासाठीच आता आपण जाणार आहोत एका मंदिरामध्ये. चला, स्टेशन या साईडला आहे, त्या साईडने आपण आलो. दहा किलोमीटर आहे विरार फाटा. हे बघा, यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला या साईडने जायचं, आउट साईडने. वरती ब्रिज आहे, त्या साईडने जायचं, आउट साईडने आपल्याला जायचंय. मी दाखवतोय तुम्हाला झूम करून. तिकडे वरती दिसते, तिकडे जायचं आपल्याला, आउट साईडने जायचं आहे, लक्षात ठेवा त्या ब्रिज खालून. चला आता आपण पुढे जाऊया. साईडने आलोय, आउट साईडने दाखवलं ना तुम्हाला, त्या रोडवरून यायचं. बघा, विरार वसई हायवे, त्या साईडला वसई आहे. बघा, आउट साईडने आलो तिथे तुम्हाला दिसेल बोर्ड. बघा, Sheshnag mandir, इथे वरती आपल्याला जायचंय. हे बघा, इथे पण छोटे मंदिर आहे, तिकडे आपण जाऊया, त्यानंतर वरती जाऊया. तर आपण इथं दर्शन घेऊया, त्यानंतर आपण शेषनाग मंदिरात जाऊया. बघा, गावदेवी वाघोबा, हे बघा, समोर वाघोबा दोन काढले. हे बघा, हे मंदिर आहे, पण मंदिर आहे Mahalakshmi माता मंदिर, ते आपण जाऊया दर्शन करायला. तर आपण तिकडे बघा गावदेवी वाघोबा इकडे दर्शन केलंय. आता आपण पुढे जाऊया मंदिरामध्ये. तिकडे छोटं मंदिर आहे, तिकडे जाऊया. त्यानंतर हे बघा, तिकडे वरती जायचं आपल्याला, तिकडे गाडी जाते, पहिले इथे दर्शन करून घेऊया. बघूया इकडे कसं कोणते मंदिर आहे.
त्रिशूल आहे. नंतर इथं सुरुवातीला कासव आहे. आपण आतमध्ये जाऊया. बघा, सुंदर असं मंदिर आहे देवीचा. का सर्व मंदिराप्रमाणे सुरुवातीला Ganpati बाप्पा आहे. इकडे शिवाजी महाराज आहेत. इकडे साईबाबांनी, शिवाजी महाराज, साईबाबा. मी जाऊया. देवी आहे वैष्णवी देवी, Mahalakshmi देवी आणि इकडे महिषासुरवर्धिनी देवी. झूम करून दाखवा तुम्हाला. हे बघा, महिषासुरवर्धिनी देवी, वैष्णवी देवी दाखवा तुम्हाला. इकडे Mahalakshmi देवी. बघा, इकडे साईडला मंदिर आहे. Hanuman देवता आणि शनी देवता आहेत. बघा, सुंदर अशा मूर्ती आहेत तिथे. हे बघा, शनी देवता, शनी देवता चालीसा आहे, शनिदेव चालीसा. बघा, आणि इकडे Hanuman चालीसा. हे बघा, आपण ह्या हायवे साईडने आलोय. खाली दोन तीन मंदिर होते, तिथे दर्शन केलंय. हे बघा, इकडे पण गोशाला आहे, तिकडे आपण नंतर जाऊ. आता वरती जाऊया मंदिरामध्ये, बघूया. शेषनाग मंदिरामध्ये चाललोय आपण, आता वरती जाऊया. आता आपण वरती जाऊया. हे बघा, अन्नक्षेत्र हॉल, इथे जेवण वगैरे बनते. इथे पाय धुवून आपण आता वरती जाऊया. चला, पहिले पाय धुवून घेऊया. चला, पाय धुवून झाले, आता आपण वरती जाऊया. हे बघा, व्ह्यू दाखवतो एकदा तुम्हाला चारी साईडने. सुंदर असा व्ह्यू आहे. बघा, सुंदर मंदिर आलोय आपण फायनली. Sheshnag Ling Shiv mandir. बघा, ते भव्य दिव्य अशी मूर्ती आहे पहिली शंकर पार्वती देवताची. हे बघा, आता आपण चप्पल काढून वरती जाऊया. सुंदर असं मंदिर पुन्हा आहे, त्यामुळे तुम्हाला दिसते की नाही समजत नाही मला पण. बघा, आता दिसेल तुम्हाला, सावलीतून दाखवतो एकदा. हे बघा, आता आपण वरती जाऊया. बघा, समोर किती भव्य दिव्य मूर्ती आहे Mahadev आणि पार्वती देवता. चला, आता आपण वरती जाऊया. बघा, वरती आपण जातोय. बघा, इथे पादुका आहेत. आपण इथे वरती जाऊया. किती सुंदर मंदिर आहे.
सर्व सगळ्यात नंदी आहे, महादेवाचा नंदी, मोठा भव्य दिव्य नंदी आहे बघा. बघा मूर्ती इकडून तुम्हाला आता सांगतो, एवढी भव्य दिव्य मूर्ती आहे. आपण आतमध्ये जाऊया. कासावा आहे सुरुवातीला. चला आता आपण मंदिरामध्ये जाऊया, आतमध्ये दर्शन घ्यायला. हे बघा ते भव्य दिव्य मंदिर आहे बघा, वरती बघा किती भारी स्ट्रक्चर केले बघा, मंदिराचं काम किती भारी आहे. हे बघा हॉल केवढा मोठा आहे, व्ह्यू बघू शकता चारी साईडने किती भारी वाटतंय. समोरच बघा, या साईडला बघा. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया पहिलं, आतमध्ये जाऊया. बघा एवढी मोठी पिंड आहे बघा, ते छोटे छोटे बारा लिंग आहेत छोटे. बघा पिंडीवरती शेषनाग आहे, दाखवतो तुम्हाला केवढी मोठी आहे बघा लिंग, पिंड केवढी मोठी आहे बघा. इकडे पण छोटी. इकडे बघा वा, गणपती बाप्पा. दर्शन झालं, आपण या साईडला जाऊया. हे बघ शिवतांडव. त्यानंतर हे बघा इकडे मूर्ती आहे शंकरदेव पार्वती, गणपती आहे मध्ये. इकडे कार्तिकेय आहे, भारी मूर्ती आहे. बघा या साईडने तुम्ही बघू शकता किती भव्य दिव्य पिंड आहे. या साईडने नीट दिसेल तुम्हाला. दर्शन वगैरे झाले तर तुम्हाला एकदा पुन्हा मंदिर दाखवतो, मंदिराचं काम वगैरे. हे बघा केवढा मोठा हॉल आहे. बघा, इकडून व्ह्यू बघू शकता तुम्ही हायवेचा. खूप भव्य दिव्य मंदिर आहे हे.
हे बघा, त्या साईडने दाखवतो तुम्हाला. शांतता पाहिजे असेल तर नक्की या मंदिरामध्ये या. बघा, बसायला वगैरे खूप जागा आहे, शांतता आहे खूप जास्त. बघा, आता वरून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हिंदू संस्कृतीची शान, भगवा झेंडा, भव्य दिव्य मूर्ती तुम्हाला वरून दाखवतो. आता खालून तर दाखवेल तुम्हाला. हे बघा, झूम करून दाखवतो तुम्हाला. एवढी मोठी मूर्ती आहे. हा बघा, व्ह्यू किती भारी वाटतोय. समोरच नंदी आहे, तिकडे ती मूर्ती दाखवेल तुम्हाला भव्य दिव्य. हे बघा, ह्या साईडला हायवे, हायवेचा व्ह्यू बघा किती भारी वाटतंय. त्या आपल्या भगवा शान, हिंदू धर्माची भगवा झेंडा, हे बघा, किती भारी व्ह्यू आहे. समोरच भव्य देव मंदिर, बघा, महादेवाचा नंदी किती भारी आहे. त्याच्या खाली खालच्या साईडला सुंदर ती शंकर देवाची मूर्ती आहे. बघा, हा, किती मस्त मूर्ती आहे. हे बघा, गणपती बाप्पा. हा मंदिर दर्शन वगैरे झालंय. आता तुम्हाला बाहेरून दाखवतो भव्य मंदिर एवढं आहे. हे बघा, या साईडने दाखवतो. हे बघा, वरती हिंदू धर्माचा प्रतीक झेंडा, भगवा झेंडा लावलेला आहे. बघा, भव्य देव मंदिर आहे. व्ह्यू बघू शकता तुम्ही साईडचा किती भारी आहे. खालीच हायवे आहे. बघा, इकडे हॉल पण आहे, त्याची एंट्री वगैरे रजिस्टर इकडे आहे. करू शकता. तुम्हाला लग्न वगैरे करायचे असेल तर इकडे होऊ शकतो, महाकाल इव्हेंट. बघा, वगैरे झालंय आपलं. हे बघा गोशाला, तुम्ही इकडे येत असाल तर गायींना चारा वगैरे घेऊन येऊ शकता. हे बघा, गोशाला आहे इकडे. तर मला एवढं लक्षात नाही आलं काहीतरी आणायला, पण पुढच्या टायमाला येईन त्यावेळी नक्की काही ना काहीतरी घेऊन येणार गायींसाठी, आणि गायी आपल्या देवता आहे. हे बघा, गोशाला आहे, किती सुंदर वासरे आहेत. चला, फायनल दर्शन झालंय आपलं. तर आपण आज गेलो श्री Sheshnag Ling Shiv mandir इकडे गेलो. हे मंदिर विरार पासून दहा किलोमीटर असणारा विरार फाटा इथे आहे. तुम्हाला तर मी सांगितलंय, आउटसाईडने यायचं, पाच मिनिटावरती ते भव्य दिव्य मंदिर आहे. आणि या मंदिरामध्ये याल, तुम्हाला साईडला एक छोटे दोन तीन मंदिर आहेत, ते पण विजिट तुम्ही नक्की करा आणि दर्शन घ्या. कारण जे महाकाल भक्त आहे त्याने तर नक्की या. आणि या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण आपले व्ह्युअरशिप खूप डाऊन झाले आणि सबस्क्रायबर पण वाढत वगैरे नाही आहेत. तर या चॅनलला सपोर्ट करा नेहमीप्रमाणे. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.